बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात कणकवली नगरपंचायतच्या निवडणुकीची हवा आता राज्याच्या राजकारणात चर्चिली जाऊ लागली असून राज्याच्या राजकारणात देखील या निवडणुकीने एक वेगळा ट्विस्ट आणला आहे. कणकवली नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये शिंदे व ठाकरे यांच्या शिवसेनेकडून शहर विकास आघाडीच्या माध्यमातून एकत्र येण्याचे संकेत दिले गेले असतानाच या पार्श्वभूमीवर ठाकरे शिवसेनेचे कणकवलीतील प्रमुख पदाधिकारी तडकाफडकी मुंबईमध्ये दाखल झाले आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना काल एका मुलाखतीदरम्यान विचारलेल्या प्रश्नात त्यांनी या संदर्भात तेथील स्थानिक नेत्यांशी मी चर्चा करतो असे उत्तर पत्रकारांना दिले व त्याच पार्श्वभूमीवर आज रविवारी शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश पारकर, सुशांत नाईक यांच्यासहित ठाकरे शिवसेनेचे कणकवलीतील प्रमुख नेते हे तडकाफडकी मुंबईमध्ये दाखल झाले असून त्यांची आज उद्धव ठाकरेंनी बरोबर कणकवलीतील निवडणुकीसंदर्भात महत्त्वपूर्ण बैठक होणार आहे. त्यामुळे कणकवलीत होऊ घातलेल्या या राज्यातील बहुधा होणाऱ्या पहिल्या अप्रत्यक्ष युतीला संमती देणार का, उद्धव ठाकरेंचा या युतीबाबत काय निर्णय असणार व संदेश पारकर यांना नगराध्यक्ष पदासाठी उद्धव ठाकरे ताकद पुरवणार का ते पाहणे महत्त्वाचे असणार आहे. एकीकडे भाजपाने सिंधुदुर्ग जिल्ह्यात स्वबळावर निवडणुका लढवण्याचे संकेत दिले. पालकमंत्री नितेश राणे व प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी सावंतवाडीच्या मेळाव्यात तसेच स्पष्टपणे कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना आदेश देत कामाला लागण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्यामुळे जर भाजप स्वबळावर लढत असेल तर आमची देखील स्वबळावर लढण्याची तयारी असेल असे सूतोवाच राज्याचे उद्योगमंत्री व सिंधुदुर्ग जिल्ह्याचे शिवसेनेचे संपर्क प्रमुख उदय सामंत यांनी जाहीर केले. दरम्यान काल माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणे यांनी पत्रकार परिषद घेत पालकमंत्री नितेश राणे, रवींद्र चव्हाण यांना स्वबळाच्या भूमिकेबाबत सल्ला दिलेला असतानाच कणकवलीत जर ठाकरे व शिंदे शिवसेनेची युती झाली तर दोन्ही जिल्ह्यात शिंदे शिवसेनेशी संबंध तोडू असा निर्वाणीचा इशारा दिलाय व त्यानंतर अवघ्या राज्याच्या राजकारणात खळबळ उडाली. काही दिवसांपूर्वीच ठाकरे सेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आपल्या मराठवाडा भागातील दौऱ्यादरम्यान शिंदे शिवसेनेशी युती करू नका असे स्पष्ट आदेश दिले होते. असे आदेश दिल्यानंतर काही तास उलटतात तोच कणकवलीतील शिंदे व ठाकरे सेनेचे शहर विकास आघाडीच्या माध्यमातून एकत्र येण्याची समीकरणे चर्चेत येऊ लागलीत. त्यामुळे उद्धव ठाकरे यांना काल एका मुलाखतीदरम्यान पत्रकारांनी हा प्रश्न विचारला व अशी युती केली जाणार का, किंवा या युतीला तुमची संमती आहे का, असा प्रश्न उपस्थित करताच उद्धव ठाकरे यांनी मी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करतो, मग त्यानंतरच या विषयावर बोलतो असे स्पष्ट केले व त्यानंतर लागलीच ठाकरे शिवसेनेच्या कणकवली नगरपंचायतशी संबंधित असणाऱ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना तडकाफडकी मुंबईला बोलावून घेण्यात आल्याचे समजते. त्यामुळे उद्धव ठाकरेंबरोबर आज या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक होत काही महत्त्वाचा निर्णय होण्याची शक्यता आहे. आज उद्धव ठाकरे यांच्यासोबत कणकवलीतील या शिवसेनेच्या संभाव्य युतीबाबत बैठक होत त्यामध्ये चर्चा केली जाणार आहे व त्यानंतर याबाबत काय निर्णय होतो ते पाहणे महत्त्वाचे असणार आहे. मात्र या संपूर्ण प्रक्रियेत माजी आमदार वैभव नाईक यांची भूमिका महत्त्वाची असणार आहे. वैभव नाईक हे शिंदे शिवसेनेशी किंवा सत्ताधारी पक्षांशी युती करणार नाही असे सांगत असले तरी नुकत्याच झालेल्या बैठकीवेळी वैभव नाईक यांच्यासोबत शिंदे शिवसेनेचे नेते माजी आमदार राजन तेली देखील उपस्थित होते. त्यामुळे याबाबत वैभव नाईक हे कणकवलीतील या संभाव्य युतीबाबत काय भूमिका घेणार ते देखील महत्त्वाचे असणार आहे. तसेच आजच्या मुंबई उद्धव ठाकरेंसोबत होणाऱ्या बैठकीला वैभव नाईक उपस्थित राहणार का ते देखील पाहणे महत्त्वाचे असणार आहे. कारण अशा प्रकारे जर युती झाली, शहर विकास आघाडीबरोबर शिंदे व ठाकरे शिवसेना एकत्र आली तर कुडाळ मालवण मतदारसंघात वैभव नाईक यांची काय भूमिका असणार? ठाकरे व शिंदे शिवसेना कुडाळमध्ये एकत्र येण्याची शक्यता फार कमी असताना माजी आमदार वैभव नाईक यांनी या साऱ्या घडामोडींमध्ये सावध भूमिका घेतल्याचे चित्र आहे. माजी खासदार विनायक राऊत हे आज उद्धव ठाकरेंसोबत होणाऱ्या बैठकीला उपस्थित राहण्याची शक्यता आहे. त्याचवेळी माजी आमदार वैभव नाईक हे देखील उपस्थित राहिले तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ठाकरे सेनेतील अनेक गोष्टी चर्चेत येऊ शकतील. त्यामुळे या संपूर्ण प्रक्रियेत कणकवलीत होऊ घातलेली नवीन समीकरणे आज उद्धव ठाकरे मोदीत करणार का, की राणेंना कणकवलीत हरवण्यासाठी शहर विकास आघाडीतून होऊ घातलेल्या नवीन समीकरणांना बळ देत राणे विरोधाचा संदेश देणार, ते देखील पाहणे महत्त्वाचे असणार आहे. याबाबत माहिती देत आहेत कणकवलीचे प्रतिनिधी दिगंबर वालावलकर सर.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नगरपंचायतच्या निवडणुका होऊ घातल्यात आणि त्याची रणधुमाळी आता खऱ्या अर्थाने सुरू झाली म्हणावं लागेल. कारण काल माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणे यांची पत्रकार परिषद झाल्यानंतर त्यांनी काही महत्त्वाची वक्तव्य किंवा महत्त्वाचं स्टेटमेंट या संपूर्ण पत्रकार परिषदेमध्ये केलं आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये नारायण राणे यांनी जे महायुती संदर्भात स्टेटमेंट दिलं त्याच अनुषंगाने आज दिवसभरात कालपासून घडामोडी घडू लागल्या आहेत. नारायण राणे यांनी जर शिंदे शिवसेना ही ठाकरे शिवसेनेबरोबर शहर विकास आघाडीच्या माध्यमातून गेली व तसं जर प्रकार इथे घडला तर रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये मी शिंदे शिवसेनेबरोबर युती तोडू, संबंध तोडू असं महत्त्वाचं वक्तव्य केलं. राज्यभरामध्ये या वक्तव्याने, नारायण राणेंच्या वक्तव्याने एकच खळबळ माजली आणि त्यानंतर आज तडकाफडकी उद्धव ठाकरे यांना ज्यावेळी काल पत्रकारांनी मुंबईमध्ये प्रश्न विचारला की शिंदे शिवसेनेबरोबर तुमची युती होते आहे का, याच अनुषंगाने उद्धव ठाकरे यांनी माहिती घेतो असं त्या पत्रकारांना उत्तर दिलं आणि त्याच अनुषंगाने शिंदे शिवसेनेच्या एकूणच या संपूर्ण एकत्र येण्याच्या किंवा ठाकरे सेनेबरोबर जाण्याच्या भूमिकेबद्दल एक मतमतांतर किंवा प्रतिक्रिया येऊ लागल्या. त्यातच ठाकरे शिवसेनेचे प्रमुख जे नेते आहेत सिंधुदुर्गातले, प्रामुख्याने कणकवली तालुक्यामधले मतदारसंघामधले, त्यामध्ये जिल्हा प्रमुख संदेश पारकर असतील, युवा सेना प्रमुख सुशांत नाईक असतील, त्याचबरोबर माजी आमदार वैभव नाईक असतील, यांना या उद्धव ठाकरेंकडून तातडीने मुंबईला या संदर्भात येण्याची सूचना, मेसेज दिला गेला आणि त्यानंतर संदेश पारकर, सुशांत नाईक हे प्रमुख नेते मुंबईमध्ये आज दाखल झाल्याची माहिती म्हणजे आज काही वेळातच किंवा काही तासांमध्येच उद्धव ठाकरेंबरोबर या प्रमुख नेत्यांची बैठक होऊ शकते. उद्धव ठाकरेंकडून या संपूर्ण प्रकाराची किंवा ज्या माध्यमांमधून बातम्या आल्या त्याची माहिती घेतली जाऊ शकते. सिंधुदुर्ग शिवसेनेच्या नेत्यांमध्ये मुंबईला असलेले माजी खासदार विनायक राऊत हे देखील या बैठकीला उपस्थित राहू शकतात, कारण वैभव नाईक आणि विनायक राऊत यांच्या संदर्भात जरी कोणतीही स्पष्ट माहिती उपलब्ध झालेली नसली तरी वैभव नाईक सुद्धा या बैठकीला उपस्थित राहणार का किंवा उपस्थित असणार का, त्यांना जरी निमंत्रण गेलं असलं पक्षाकडून तरी वैभव नाईकांची या एकूणच संपूर्ण महायुती किंवा शिंदे शिवसेनेबरोबर एकत्र येण्याबाबत जी भूमिका असेल ती सुद्धा सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या ठाकरे शिवसेनेच्या राजकारणाच्या दृष्टीने महत्त्वाची असणार आहे. त्यामुळे वैभव नाईक हे या बैठकीला असणार का, विनायक राऊत असणार का, जर असले तर ठाकरे शिवसेनेमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यात जे काही मतभेद किंवा काही प्रकार यापूर्वी घडलेले होते त्या अनुषंगाने सुद्धा या बैठकीमध्ये मुद्दे उपस्थित केले जाऊ शकतात, कारण ठाकरे सेनेमध्ये सर्वच काही अलबेल असल्याचं चित्र नाही आणि याच अनुषंगाने मागच्या विधानसभा निवडणुकीतही आपण पाहिलं असेल, लोकसभा निवडणुकीत देखील पाहिलं असेल, काही मतमतांतर व्यक्त केली गेली होती. त्यानंतर काही ठिकाणी खासदार विनायक राऊतांच्या दौऱ्याला माजी आमदार वैभव नाईकांची अनुपस्थिती होती, तर वैभव नाईक यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमांना देखील माजी खासदार विनायक राऊत यांची अनुपस्थिती होती. आणि या संपूर्ण प्रकारामागे जर बघितलं असेल तर संदेश पारकर हे शिवसेना ठाकरे शिवसेनेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने गेले काही दिवस बैठका सुरू झाल्या आहेत. माजी आमदार जे शिंदेच्या शिवसेनेत गेले आहेत राजन तेली हे सुद्धा या शहर विकास आघाडीच्या माध्यमातून होणाऱ्या बैठकांना किंवा एकूणच या संपूर्ण वेगळ्या प्रकारच्या शहर विकास आघाडीच्या आघाडीला पुढे करण्यामागे किंवा चित्रामध्ये आणण्यामध्ये राजन तेली यांची महत्त्वाची भूमिका राहिली आहे. त्यामुळे संपूर्ण जर हे चित्र पाहिलं असेल तर राजन तेली यांचे देखील शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे प्रमुख जे उद्धव ठाकरे आहेत ते उद्धव ठाकरेंशी सलोख्याचे चांगले संबंध आहेत आणि एकूणच या संपूर्ण प्रकारामध्ये राणेंना रोखण्यासाठी किंवा भाजपला रोखण्यासाठी, भाजप म्हणण्यापेक्षा प्रामुख्याने राणे विरोध म्हणून यापूर्वी अनेकदा हे विरोधक एकत्र आलेले होते आणि या संपूर्ण आज कणकवली नगरपंचायतच्या चित्रामध्ये पाहिलं तर राणे विरोधासाठी ही अशा प्रकारे आघाडी होऊ शकते का याची त्या अनुषंगाने चाचपणी उद्धव ठाकरेंकडून घेतली जाऊ शकते. मात्र शिंदे शिवसेनेला या आघाडीमध्ये घेण्यासाठी उद्धव ठाकरेंची भूमिका काय असेल, शिंदे शिवसेनेची असलेली ताकद याचा विचार करून उद्धव ठाकरे या संदर्भात अशा प्रकारे अप्रत्यक्षपणे शिंदे शिवसेनेबरोबर युती करण्यासाठी सकारात्मक भूमिका घेतील का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण जर अशा प्रकारे युती झाली तर कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये सुद्धा याच्यात काही समीकरणांमध्ये बदल होऊ शकतो. वैभव नाईक हे ठाकरे सेनेचे माजी आमदार राहिलेले आहेत, निलेश राणेंकडून त्यांचा पराभव झाला आहे. अशा वेळी अशी जर युती कणकवलीत झाली तर मालवण नगरपालिकेची निवडणूक होते आहे. मालवण नगरपालिकेमध्ये जरी चित्र वेगळं असलं तरी शिंदे शिवसेनेबरोबर युती करण्यासाठी वैभव नाईक हे आग्रही किंवा इच्छुक नसतील असं प्राथमिक चित्र दिसत आहे. त्यामुळे तिथे भाजपची मदत वैभव नाईक यांना होऊ शकते का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि एकूणच या संपूर्ण घडामोडींच्या पार्श्वभूमीवर आज उद्धव ठाकरे यांसोबत सिंधुदुर्गातल्या या प्रमुख झालेल्या नेत्यांच्या होणाऱ्या या बैठकीला कणकवलीच्या नगरपंचायतच्या राजकारणाच्या दृष्टीने प्रचंड महत्त्व आलं आहे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.